झालं माझ्या दोस्ताचं लग्न झालं, झालं झालं माझ्या मित्राचं लग्न झालं, झालं आमच्या दोस्ताचं लग्न झालं, झालं झालं आमच्या मित्राचं लग्न झालं. दोस्त होता आमचा भारी, जपत होता दोस्ती यारी. आता येणार बायको घरी, मग जाणार घरी लवकरी. पप्या, ए पप्या, आता तुला रोज भांडे घासावं लागणार वे. हा? आमचा दोस्त यो संसारिक झाला, मित्र सोडून बायकोच्या आहारी गेला. किती समजून सांगू आहो त्याला, पण म्हणतो हा झुकेगा नहीं साला. स्वप्न्या, ए स्वप्न्या, अरे आमच्या सोबत आता हॉटेलला येणार का रे? आल्यावर आमची कॉन्ट्री भरणार का रे? एक रोटी खाल्ली तरी बिल आम्हाला भरायला लावणार का रे? आता झालं माझ्या
टाळ्या, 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 टाळ्या वाजवा, टाळ्या.
झाला झाला माझा मित्र संसारी झाला. वहिनी, अहो वहिनी, आमच्या भावाला जास्त त्रास देऊ नका बर का. कधी आलाच घरी उशिरा तर त्याला घरात घ्यावो. आठवड्यातून दोनदा आमच्याकडे पाठवी जाओ. मित्रा चल की र हॉटेलला जेवायला जाऊ, तिथं जाऊन रस्सा वाटी खाऊ, 40-50 रुपये क्वांट्री आम्ही बी देऊ. असं कमून पाप्या केलं, आमच्याकडं दुर्लक्ष झालं. ए सांग ना पप्या, कमून केलं रे आमच्याकडं दुर्लक्ष? हा? आणि झालं आमच्या दोस्ताचं लग्न झालं, झालं झालं आमच्या मित्राचं लग्न झालं, झालं आमच्या दोस्ताचं लग्न झालं. पप्या, अरे पप्या, आम्ही वहिनीला समजून सांगितलंय, तुला घरातलं काम करायला लावणार त्या. सुखाने संसार कर रे बाबा.